GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आता घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर अनेक महिने प्रतीक्षित असलेला महागाई भत्ता वाढीचा निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि कोणत्या महिन्यापासून किती थकबाकी मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक डी ए वाढीच्या प्रतीक्षेत होते आणि आजच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्या याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता आणि या अनुषंगानं एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर जो आहे तो आता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के होणार आहे. सदर महागाई भत्ता वाढ जी आहे ती दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं देण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाचा फायदा होणार आहे. सात महिन्याच्या थकबाकीसह जो लाभ आहे डी ए वाढीचा तो लाभ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या निर्णयापाठोपाठ लगेचच आत्ताच आज किंवा उद्या पेन्शनधारकांच्या संदर्भातला हा निर्णय जो आहे तो निर्गमित होऊ शकतो आणि या संदर्भातील हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.